मिरजेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे मिशन विरोधात आंदोलन बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी केली तर महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांची या आंदोलनाला दांडी ईव्हीएम मशीन कंट्रोल केल्याचा आरोप मिरज विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आज महाराणा प्रताप चौक येथे ईव्हीएम विरोधात आंदोलन करण्यात आले आज प्रतिकात्मक ईव्हीएम मशीन तोडून याचा निषेध व्यक्त केला तर या पुढील काळात निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी करणाऱ्या घोषणा यावेळी देण्यात आल्या आणि यावेळी विधानसभा क्षेत्र प्रमुख तानाजी सातपुते तालुका अध्यक्ष विशाल सिंह राजपूत शहराध्यक्ष चंद्रकांत मैंगुरे कुबेरसिंह राजपूत शाकिरा जमादार सरोजिनी माळी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते ईव्हीएम मशीन कंट्रोल केल्याचा आरोप तानाजी सातपुते यांनी केला आहे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून हे आंदोलन करत असताना महाविकास आघाडीचे मित्रपक्षांनी या आंदोलनाकडे पाठ फिरवल्याचं दिसून आलं दोन हजार चोवीसची विधानसभा जी झाली त्यामध्ये मिरज विधानसभा दोनशे एक्क्याऐंशी मी तानाजी अनका सापवते मी ह्या गोष्टीचा निषेध करतो कारण मी एक उमेदवार होतो आणि महाविकास आघाडीतून पक्ष असतानासुद्धा काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना इतकी इतर इथं निरजामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा जर जास्त असेल तर मी इथं निरजमध्ये आहे तर त्यामुळे सर्व पक्षांनी मला सहकार्य केलं सर्व जनतेनी मला अक्षरशः इतकी प्रामाणिकपणे मदत केली की त्यांनी मी स्वतः त्यांना सत्वते असा विषय घेऊन त्यांनी स्वतः तन मन स्वतः धन हे करून त्यांनी मतदान केलं त्याबद्दल मी सर्व मतदारांची मी मनपूर्वक आभार व धन्यवाद व्यक्त करतो पण जे काय गोष्टी त्यांनी मतदान केलं कुठं गेलं हे सगळे जर मला विचारतात पण त्यांना पण उत्तर माहीत आहे की मतदान केलं ते मतदान असं एवढ्या मोठ्या प्रमाणात वाटणं शक्य नाही आहे कारण जनतेनं मतदान घेतलं तर जनता हा निकाल दिली तर इथं निकाल न लागता दुसरीकडे हा निकाल गेला हे आम्हाला मान्य नाही आहे त्या यू एम मशीननं तर मान्यच नाही आहे तरी इथून पुढच्या काळात जर मतदान घ्यायचं असेल तर बॅलेट पेपरवर मतदान पाहिजे हे आमची हा भूमिका आहे कारण ती एक इलेक्ट्रॉनिक माध्यम आहे जसं मंगळवारी यान जातं त्याला इतकं अक्षरशः खालणं कंट्रोल केलं जातं जसं आपल्या हातामध्ये तुम्ही शूटिंग करायला मोबाईल आहे त्याला काय की काय ऑर्डर देतात त्या पद्धतीने ते, ते, ते करतील का तसंच एक दोन चार पद्धतीचे विषय आहेत त्या पद्धतीने काम होत आहे की एवढं सगळ्या महाराष्ट्रातल्या नाही सगळ्या जगातल्या जनतेला पाहिजे आहे मग फॉरेन कंट्रीजमध्ये अमेरिका जपान मोठमोठे देश आहेत मग तिथं का हे बॅलेट एवढे मशीन्स वापरत नाही आहेत एवढे मोठे जनते प्रगतीशील देश आहेत त्यांनी का वापरत नाही आहेत हे पण सर्वांनी चिंतन करावं आणि त्या गोष्टीचा न्याय जर व्हायच पाहिजे असेल आणि लोकशाही जेवढं राहायची पाहिजे असेल बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी मिरज